हेरलेत बिबट्याचं दर्शन, बिबट्याचा माग काढण्यासाठी थर्मल ड्रोनचा वापर, कोणतीही चिन्ह आढळली नाहीत. हेरले तालुका हातकणंगले येथे एका शेतकऱ्यानं बिबट्याचं दर्शन झाल्याचं सांगितल्यावर आज या घटनेची खातरजमा करण्यासाठी वन विभागानं थर्मल ड्रोनच्या साहाय्यानं पाहणी मोहीम राबवली. मात्र या शोध मोहिमेत कोणत्याही प्रकारचा बिबट्या दिसून आला नाही. शेतकऱ्याने काल सायंकाळी आपल्या शेतात बिबट्या आढळल्याचं सांगताच गावात भीतीचं वातावरण पसरलं होतं. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक सक्रिय झाले. त्यांनी आज सायंकाळी घटनास्थळावर थर्मल ड्रोनच्या मदतीनं शेत जमिनींची व परिसराची सखोल तपासणी केली. थर्मल ड्रोनच्या माध्यमातून शेत आणि आजूबाजूच्या परिसराचं उंचीवरून सर्वेक्षण करण्यात आलं. उष्णता ओळखून जंगली प्राण्यांच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी हे अत्याधुनिक तंत्रज्ञान उपयुक्त ठरतं. मात्र यावेळी कोणत्याही प्रकारच्या जंगली प्राण्याचे ठसे, हालचाल किंवा उपस्थितीचे संकेत आढळले नाहीत. घटनास्थळी कोणताही बिबट्या न आढळल्यामुळे वन विभागाने लोकांना घाबरून न जाण्याचं व परिसरावर लक्ष ठेवून सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. गावकऱ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि बिबट्याचं दर्शन झाल्यास वन विभागाला तात्काळ 1926 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन वन विभाग अधिकारी यांनी केलंय. यावेळी परिसरातील रहिवासी, नागरिक, शेतकरी उपस्थित होते. तसेच उपवन संरक्षक जी गुरुप्रसाद, सहाय्यक उपसंरक्षक कमलेश पाटील, वन परिक्षेत्र अधिकारी रमेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली नंदे वनपाल मोतीराम पवार, वन्यजीव बचाव पथक अमोल चव्हाण, आशुतोष सूर्यवंशी, विनायक माळी, रोहित हवालदार आदींनी या मोहिमेत सहभाग घेतला.
दुसऱ्या एकट्या माणसाला येऊन घेऊन मग इथे बघितलं तर बिबट्या मला काय दिसला नाही. वन विभागाला काल संध्याकाळी फोन केले तरी अजून वन विभाग काय अजून आले नाहीत आणि ते बिबट्याचं काय असेल ते वन विभागाने हे करावे.
उंची किती आहे?
फूट आहे, 4 फूट.
दिसाल तर काळ टपके टपके त्याच्या अंगावर आहे.
4 फूट आहे, 4 फूट उंची.
मला काय फोटो काढायला धाडस झालं नाही, मी इथनं गेलो घेऊन येऊन मग इथं आलो तर काय दिसला नाही आम्हाला. हां, 5:30च्या दरम्यान, बरोबर 5:30लाच.